नमस्कार मंडळी, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आज प्रवासात दिसतोय आम्ही सगळेजण. त्याचं कारण असं की सगळ्या जणी आम्ही खूप कंटाळलो होतो रोजच्या त्याच त्याच आयुष्याला, आणि म्हणून कुठेतरी जाण्याचा प्लॅन. तर कशाच्या निमित्ताने, तर आठ मार्चला जागतिक महिला दिन होता, तर त्या महिला दिनाच्या निमित्ताने आम्हाला जायचं होतं. पण वर्किंग डेच्या दिवशी कुठेतरी जाणं म्हणजे फार जीवावर येतं. आमच्या वर्किंग डेच्या दिवशी फक्त आराम करायची इच्छा असते, कारण वर्किंग डेच्या दिवशी सहसा सुट्टी मिळत नाही, कारण म्हणजे शाळेमध्ये वारंवार काही ना काही कार्यक्रम असतात, त्यामुळे आम्हाला वारंवार यावं लागतं. तर आता आम्ही जागतिक महिला दिनाच्या दिवशी न गेल्याचे दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे वर्किंग डेच्या दिवशी सुट्टी आली होती, आणि दुसरं कारण असं की त्या दिवशी महाशिवरात्र होती, त्यामुळे काही चाऊ मेऊ असं खाता आलं नसतं बाहेर गेल्यानंतर, त्यामुळे हे आम्ही ते स्किप केलं आणि त्याच्याऐवजी आम्ही आज रविवारी बाहेर निघालेलो आहोत. तर कुठे जातोय हे बघण्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असा स्नेह कायम राहू द्यात. धन्यवाद.
देवाचं गाणं वाजतंय म्हणजे नक्कीच आम्ही कुठेतरी देवदर्शनाला जातोय हे नक्की. तर अगदी बरोबर आहे, आम्ही अ, akkalkotला जातोय. सगळ्यांची इच्छा होती म्हणून आम्ही तिथे जाण्याचा सर्वानुमते हा निर्णय घेतला की akkalkotला जाऊयात म्हणून. चला, आत्ता तर कुठे प्रवासाला सुरुवात झालेली आहे. मस्त गप्पा गोष्टी गाणी यांपासून आता आम्ही प्रवासाला सुरुवात करतोय. सुरुवात स्वामी समर्थाच्या गीतापासून केलेली आहे मी.
गुलालात या पहा निघाली प्रेमाची सावली, गुलालात या पहा निघाली प्रेमाची सावली, हो माझी योगी राजमाऊली, हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
उरात होते गडगड लागली गालावर आली, अनंगात भरलंय वार, ही कीर्तीची बाधा झाली. अरे उरात होते गडगड लागली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही कीर्तीची बाधा झाली. आता धीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साथी बनून मजनू मागं आलो या, आणि उडतंय उरात परदेशी नट रंगात आलो या. झालंय.
गणपतीचा म महादेवाचा गम भन रसतल गम भन सतल ग गणपतीचा म महादेवाचा. गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. गणपती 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 सारे देव गणेशाला पूजिती ग गणपतीचा म महादेवाचा.
करना कभी तू मुझे नजर से दूर, कित चलिए तू, कित चलिए तू, कित चलिए, जाए लिए तो जाने ही तू, तेरे बिना मैं न रहूं, तेरे बिना तू, कित चलिए तू, कित चलिए तू, कित चलिए, काटू कैसे राधा तू सावरे, जिया नहीं जाता सो बावरे, अला ताला लंबे आ लंबे आ रे, कटे तेरे संबे आ संबे आ रे, अला ताला लंबे आ लंबे आ रे, कटे तेरे संबे आ संबे आ रे.
य आता पूर्ण म्हणतात काय? पाडे म्हणा.
ए जी ओ जी लो जी सुनो जी,
मैं हूँ मन मौजी, करता हूँ मैं जो वो तुम भी करो जी.
वन टू का फोर, फोर टू का one,
My name is Lakhan, सजनों का सजन, मेरा नाम है लखन.
मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए.
नवीन गाडी यायचे.
यादों की बारात निकली है से
द्वारे दिल के द्वारे.
दिल के द्वारे र
राम आएंगे तो मैं ना जाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे, राम आएंगे तो मैं ना जाऊंगी.
होय, तुमची काय अवस्था होईल
दिवाली
आणि one of the heaviest person on this
राम आएंगे.
गोरे एक वहिनी दादा मला एक वहिनी.
जायचं का चालतं बार्शीला? होय, बार्शी.
मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोराना, ढगांची वारा दुसरा रे, काळा काळा कापूस भिजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, लो पिसाराला नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच
चांदनी कुछ कहा, रात ने कुछ सुना, तू भी सुन बेखबर, प्यार कर, ओ हो हो प्यार कर. आई है चांदनी मुझसे कहने यही, आई है चांदनी मुझसे कहने यही, मेरी गली मेरे घर, प्यार कर, ओ हो हो प्यार कर. र पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
मिला हमारा, जाने क्या रंग लाएगा.
तुमसे बिछड़ के, तुमसे बिछड़ के ये दिल न रह पाएगा. थोड़ा सा पागल, थोड़ा सा दीवाना, ये दिल में रखना.
ना ना.
आता आम्ही अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत. मुलांना भूक लागली होती, त्यामुळे आम्ही अ, नाश्त्यासाठी थांबलेलो आहे त्या ठिकाणी. या आरोग्य अमृततुल्य ह्या हॉटेलमध्ये नाश्ता केला. प्रचंड गर्दी असल्यामुळे या ठिकाणी वेळ लागला आम्हाला. नाश्ता झालाय आत्ता आणि आत्ता आम्ही जातोय दर्शनासाठी.
तर आत्ता आम्ही मंदिरात प्रवेश केलेला आहे. अक्कलकोटच्या मंदिरात आल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं. प्रचंड गर्दी होती, रविवारचा दिवस असल्या कारणाने असेल, खूप गर्दी होती. साडे दहा पावणे अकरा वाजले आम्हाला इथे येण्यासाठी. स्वामींचं दर्शन घर बसल्या घेऊ शकता.
आता प्रसाद घेण्यासाठी आम्ही प्रसादाच्या रांगेत उभे आहोत. किती वेळ लागेल आणखी काही सांगू शकत नाहीत. आत्ता वाजलेले आहेत बारा वाजता, चार मिनिटं बाकी आहेत बारा वाजायला आणखी.
सर्व काही अगदी ठरल्याप्रमाणे पार पडलं. आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि सोलापूरमध्ये जे सिद्धेश्वराचं मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेऊन निघणार आहोत. तर आत्ता आम्ही सोलापूर येथील सिद्धेश्वराच्या मंदिरात आलेलो आहोत. अतिशय रम्य वातावरण वाटलं या ठिकाणी सुद्धा आणि खूप सुंदर असा एरिया आहे. मोकळी चाकळी जागा होती, विशेष म्हणजे प्रखर ऊन होतं, पण दर्शन घेण्याचा मोह काही आम्हाला आवरला नाही. या ठिकाणी हे असं एक तीर्थ आहे. त्यानंतर आम्ही इथलं दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता हा परिसर किती छान आहे ते. चला तर मग संपूर्ण मंदिर कसं आहे ते बघूयात आपण.
अप्रतिम असं मंदिर आहे. एरिया खूप सुंदर आहे. या ठिकाणी बाळांच्या खेळण्या वगैरे असे स्टॉल लागलेले आहेत. सुंदर मंदिर आहे.
जिने अजिबात न कंटाळता सगळे व्हिडिओ पटापट घेतले, मी न सांगता तिने मंदिराचा व्हिडिओ केला, त्यामुळे ती तर व्हिडिओत आलीच पाहिजे. स्पेशल क्लिप माझ्या अवनीची. हे नागबेलाचं झाड आहे.
याला जी ही फुलं लागलेली दिसत आहेत त्या फुलांच्या मध्ये अं, ज्यावेळेस आपण ते बी काढू त्यावेळेस त्यातनं नागा सॉरी महादेवाची पिंड दिसून येते आहे. हा, हे बघा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीचं ते अ, फूल आहे. त्यातलं काढल्यानंतर या ठिकाणी महादेवाची पिंड तुम्हाला दिसेल. वाव, असं प्रत्येक न- फळामध्ये आहे तिथल्या. Thank you.
आता आम्हाला प्रचंड भूक लागलेली आहे, त्यामुळे आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. मग अशी प्रसादाच्या रांगेत थांबलो, पण आम्हाला प्रसाद काही मिळाला नाही, कारण त्यामध्ये भरपूर क्यू होती. त्यामुळे आम्ही तिथनं क्विट केला आणि निघालो. प्रसाद स्किप केला, अं, थोडा थोडा तिथला प्रसाद घेतला आणि निघालो आम्ही तिथनं. आता या ठिकाणी आम्ही जेवणासाठी थांबलोय. अगदी खोलेश्वर संकुल या ठिकाणी एकत्र आलेलं दिसायला लागलंय.
तिथनं आम्ही तुळजापूरच्या तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि नंतर अंबाजोगाईला परत आलो. सुखकर प्रवास झाला, खूप सुंदर असा प्रवास झाला. तुळजापूरला व्हिडिओ घेण्याची म्हणजे कॅपॅसिटीच राहिली नाही, त्यामुळे व्हिडिओ न घेता मग ते फोटोज शेअर करत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असा स्नेह कायम राहू द्यात.